बर्फांचा नाही, ताजा ताजा एकदम ताजा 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 मावरा आहे आमचा, बर्फांचा नाही. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत आहात ना? शुभ सकाळ. आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे आणि पाहुण्यांसाठी ओवीच्या बाबांनी सकाळी जाऊन मस्त छान ताजे ताजे मासे आणलेले आहेत. आणि माशांमध्ये पहा काय आणलेले आहेत ते. पापलेट आणलेले आहेत, कोळंबी आणलेली आहे, मुशी आणलेली आहे आणि पापलेट अगदी मोठ्या मोठ्या साईजचे आहेत बरं का. तर प्रतीक, आज काय बनवायला पाहिजे आपल्या पाहुण्यांसाठी?
पाहुण्यांसाठी आज तर पहिली गोष्ट म्हणजे पापलेट स्पेशली.
हा, ते पापलेट तर बनवणारच रे बाबा.
हे मला वाटते ऑलमोस्ट माझ्या ना तुझ्या फेस एवढी आहे बघ, माझ्या वाटते माझा फेस जरा मोठा आहे, हिच्या फेस एवढी आहे परफेक्ट, एवढी साईजची पापलेट.
माझ्या फेस एवढं आहे आहे, लपला जाईल चेहरा.
हां, आणि कोळंबीचं काय करशील तू?
कोळंबीचं काय करणार ही तो खास बात आहे.
हां हां,
तर बघा तुम्ही आज मी काय बनवणार आहे ते. आज काय माहिती का, आमचा आज एक मोठा कार्यक्रम आहे आमच्या गावामध्ये. गावामध्ये म्हणजे आमच्या शेतामध्ये. तो कोणता, तर चिंच पाडायचा कार्यक्रम. तर त्यासाठी आज आई, ओवीचे बाबा, नवलेश, संपूर्ण टीम सगळे गावी पडघ्याला गेलेले आहेत आणि आज येणार आहेत पाहुणे देखील. मग म्हटलं चालेल, मी घरी थांबते, मी जेवण बनवायला सुरुवात करते, तोपर्यंत तुम्ही चिंच पाडा तिथे मस्तपैकी. आणि माझ्यासोबत माझ्या मदतीला ताई पण आहेतच. प्रतीक आता जाईलच ऑफिसला,
नाही मी खायला येईल ना.
खायला येईल ना. आणि सुनील आहे माझ्यासोबत. तर चला सुरुवात करायची बनवायला.
हो, पण तुम्हाला बोलली नाहीस कोळंबीचं करणार काय
हाँ, ये तो सीक्रेट है भाई, वो अभी इतने जल्दी नहीं बताएगा.
आणि मुशीचं काय करणार?
वो भी सीक्रेट है,
हे तर कन्फर्म आहे, बोलतेच ना.
वो भी सीक्रेट है.
हो बी सिक्रेट देखे, बघा काय करतात, बघा बघा, मला बघायला भेटेल काय काय.
चला बघूया, चला बघूया.
चला बघूया या.
स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त कट मारलेले आहेत व्यवस्थित छान असे. त्याला मसाला भरता आला पाहिजे असा. कोळंबी सोलून झालेली आहे स्वच्छ, त्याच्यातला दोरा काढून घेतलेला आहे, धुवून घेतलेली आहे. 4 मिरच्या, आलं आणि लसूण आणि हे सुकं खोबरं. आता मिरची कुटून घेते, आलं कुटून घेते आणि लसूण पण कुटून घेते. आता हे खोबरं छान मस्त भाजून घेते, थोडंसं खरपूस असा.
ह्याच्यात असा एक कट मारायचा बरं का, बघा असं क्रॉस कट मारायचे जरा, का छान आतमध्ये पूर्ण असा मस्त मसाला मुरतो. तर माझा चाकू जो आहे ना तो छोटा आहे, त्याच्यामुळे मी अलगद करते. पण आपली कोळी ताई असतात ना, त्यांना सांगितलं ना की तुम्हाला छान कट मारून देते. 2 ते 3 चमचे हिरवं वाटण, घरगुती लाल तिखट 2 चमचा, थोडीशी हळद, त्याच्यात मीठ, कोकम आगळ 2 पळ्या. हे छान मस्त सगळं एकत्रित करते. मध्ये नाही लावायचं आहे, फक्त असंच लावायचं आहे. हां, इथेच लावायचं आहे आणि ते मध्ये आपल्याला दुसरं भरायचं आहे. कोण कोण आधी याला पूर्ण शिजवून घेतात आणि त्याच्यानंतर बारीक करतात, पण मी अशीच करते, मला असंच आवडतं. 1 ते 1.5 पळीच तेल टाकायचं आहे, जास्त टाकायची गरज नाही लागत. आलं लसूण आणि मिरची कुटून घेतलेली ती टाकलेली आहे. आता ती हळद, कांदा छान शिजलेला आहे, त्यामध्ये मी टाकते कोळंबी, थोडंसं मीठ चवीप्रमाणे, थोडीशी काळी मिरी कुटलेली, चिंच मी पाण्यात हे बघा भिजवत ठेवलेली, पूर्ण ड्राय करून घ्यायची कोळंबी पूर्ण. तुमच्याकडे जर चिंच नसेल तर तुम्ही लिंबाचा देखील वापर करू शकता, लिंबू पिळू शकता यामध्ये, ते देखील खूप छान लागतं चवीला. थोडेसे मी चिली फ्लेक्स टाकते, कारण तिखटपणा जरा कमी वाटतोय मला, त्यामुळे की मच्छी म्हटली ना का थोडंसं तिखट पाहिजे, मासे म्हटलं का थोडंसं तिखट पाहिजे, का अजून छान लागतं चवीला. माझ्याकडे मग रेड चिली फ्लेक्स होते ते मी टाकले थोडेसे त्यामध्ये. बघा मस्त छान जे आहे ते एकदम अशी ड्राय झाली आता ही कोळंबी, तर मी बाजूला करते. आता मुशीचं कालवण बनवते. 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. आता यामध्ये मी टाकते लसूण, 2 चमचे हिरवं वाटण टाकते. आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हिरवी म्हणजे आम्ही पोपटी मिरची वापरतो, त्याचं हे वाटण आहे. आता मी यामध्ये टाकते टोमॅटोची प्युरी. 2 टोमॅटो घेतलेले आहेत मी. थोडीशी हळद, 2 चमचे घरगुती लाल तिखट मसाला आणि काश्मीरी मसाला 1 चमचा. घरगुती लाल तिखट GW Khamkar यांचा मसाला मी आता टाकलेला आहे यामध्ये. मसाले छान मस्त तेलामध्ये शिजवून घ्यायचे. असं तेल ना साईडला असं सुटलं पाहिजे बघा टोपाला. चवीप्रमाणे मीठ. मुशी चांगली धुतलेली आहे तरी मी यामध्ये टाकते. चिंचेचं पाणी टाकलेलं आहे आणि थोडं गरम पाणी. आता एक 5 मिनिटं फक्त कड येऊ द्यायचंय. त्याच्यात मी पाणी ठेवते म्हणजे पाणी आटणार नाही खाली टोपातला. हा कोळंबीचा जो खिमा केलेला आहे मी, म्हणजे कोळंबीची स्टफिंग जी बनवलेली आहे आता पापलेटसाठी. हे जे सुकं खोबरं आहे ते मी भाजून घेतलं होतं, आता ते थंड झालं, हे यामध्ये टाकते. रवा, तांदळाचं पीठ 1 चमचा यामध्ये, लाल तिखट मसाला, थोडीशी हळद आणि मीठ चवीप्रमाणे. हे सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. रस्सा झालेला आहे आपला, हा बघा मस्त छान रस्सा तयार झालेला आहे. आता जो एवढा पातळ दिसतोय ना, जे आपला रस्सा थंड होतो तो त्याला अजून तो थोडा घट्टपणा येतो, त्याच्यामुळे अजून जास्त मी त्याला आटवणार नाही, नाहीतर तो जास्त घट्ट होईल. आणि मस्त छान अशी तर्री आलेली आहे. आता याच्यावरती मस्त कोथिंबीर टाकायची आहे भरपूर अशी. झाकण ठेवलं आणि गॅस बंद केला. पापलेट छान मॅरिनेट झालेलं आहे. आता त्याला मस्त त्याच्यामध्ये सारण भरूया बनवलेलं कोळंबीचं आणि मग त्याला छान मस्त फ्राय करूया. मी थोडंसं तेल गरम करायला ठेवते. पापलेटची साईज मोठी आहे म्हणून मला तवा मोठा घ्यावा लागतोय. पलट होते यामध्ये असा मस्त. ठीक आहे, हे कोळंबीचं बनवलेलं मिश्रण आहे, स्टफिंग. ठीक आहे, तर ती आता मी या पापलेटमध्ये भरते अशा पद्धतीने. ते जे आतमध्ये आपण स्टफ करतो ना त्यावेळेस थोडंसं लक्ष ठेवायचं की ते व्यवस्थित पॅक झालं पाहिजे.
आता हे मी दुसरं पापलेट भरायला घेते. हे बघा, असं अख्खच्या अख्खं ठेवलेलं आहे, मस्त छान असं छान त्याचे मसाले सगळीकडे लावलेले आहेत. हे स्टफ पापलेट बनवता बनवता अजून एक माझ्या डोक्यामध्ये रेसिपी सुचली आहे, कमेंट करून सांगा ती पण बघायची आहे का. पूर्ण लागलाय का बरोबर मसाला? हा, थोडंसं लावून घेऊया आपण. मसाला कुठे काय कमी नाही लागला पाहिजे. असा यो असा. आणि आता तू जा बाबा मस्त छान तेलावर असा. बर्फांचा नाही, ताजा ताजा एकदम ताजा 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 मावरा आहे आमचा, बर्फांचा नाही. आणि तयार झालं आहे भरलेलं कोळंबी पापलेट. आणि ज्या पाहुण्यांची आम्ही सकाळपासून वाट पाहत होतो आतुरतेने, ते पाहुणे आलेले आहेत. प्रवीणाताई आलेले आहेत.
याच्यामध्ये जे जास्त आवडतं ते कमी.
हॅलो.
ताई कशी आहे?
मस्त. तू कशी आहेस?
ओविताई आले आहे.
ओवी ताई आहेत.
ओवीताई आलेले आहे. ओवीताई आल्या आणि ओवीताईंसाठी काय आणलंय?
खाऊ खाऊ मध्ये बसलाय.
हे सगळे याच्यामध्ये मला मी आता एक सेपरेट केलं.
एवढा खाऊ.
याच्यामध्ये जे सगळं जास्त आवडतं आणि याच्यामध्ये जे सगळं कमी आवडतं.
आणि हे तिला नको आहे
मग तू thank you बोलली का?
बोलली मी ती पण मारली
बोलली. मिठी पण मारली. ओके, पण पप्पी दिली का मग तू मम्माला?
मम्माला.
ओके ठीक आहे.
आणि बाबाला. मग हे आपण घेऊन जाऊया, पप्पी नको
ना
ते सर हा ना,
आहे.
हे वाले घेऊन द्यावं, हे वाले पाहिजे.
हे वाले पाहिजे. लय हुशार आहे.
मम्माने आज मला ॲपल दिलेला शॉर्ट ब्रेकला. मला ॲपल आणि बनाना नाही आवडत, मी फक्त एक बनाना खाला ना. ध्रुवीला गुद्दे दिलेला, ध्रुवीला गुद्दे नाही आवडत. आधी मॅमला आम्ही बोललो की आम्ही शॉर्ट ब्रेक नाही आला. मग एक मुलगी बोलली की शॉर्ट ब्रेक आणलाय त्या दोघीने. पण मग मॅमने आमच्या बॅग चेक केली, शॉर्ट ब्रेक काढले ना, बोलली खा आता. पण आम्ही दोघींना टिफिन एक्सचेंज केले. मग गुद्दे खाला, तिने मग ॲपल खाला. दोनों का फायदा.
वा, तुझा हेअरकट कोणता आहे Ovi?
म्हणजे जे चांगलं
Apple cut
Apple cut, Dora apple cut,
Apple
नाही, जापानी डॉल.
जपानी गुंडा, जपानी डॉल.
जापानी डॉल. आणि ताई, सन्मान महाराष्ट्राचा येतोय, झाली तयारी?
हो, चालली आहे तयारी.
आणि तुम्ही सगळ्यांनी यायचे बरं का सन्मान महाराष्ट्राचा, संध्याकाळी 5 वाजता MMRDA ground Bandra. लक्षात ठेवा बरं का, तारीख 1 जून. सहकुटुंब सहपरिवार देखील येऊ शकता आणि भरपूर मजा येणार आहे, कारण की हा जो जल्लोष असतो इतका भारी असतो, इतकं सुंदर असतं ना सगळं. म्हणजे लास्ट इयरचा तर तुम्ही पाहिलाच होता आपल्या व्हिडिओच्या थ्रू, पण यावेळेस अजून तुम्हाला वेगळेपणा पाहायला मिळणार आहे. बरंच सरप्राईज आहे, सगळंच आता सांगणार नाही
बरेच सांस्कृतिक कार्यक्रम, महाराष्ट्रातले विविध कला, विविध प्रकारची नृत्य आम्ही यावर्षी दाखवणार आहोत आणि मराठी कलाकार येणार आहेत ह्या कार्यक्रमाला.
मग काय होणार आहे?
तर मला असं वाटतं तुम्ही प्रत्येकाने यावं.
गोळा त्याचा.
तुम्हाला.
त्याची पुढची माहिती रंजिता तुम्हाला देतच राहील. काय रंजिता?
हां, मध्ये येस, मी तुम्हाला सगळी माहिती देतच राहीन. आता सगळ्याच गोष्टी नाही विचारत, पण काही गोष्टी सरप्राईज पण आहेत आणि मोठमोठे कलाकार, दिग्गज सगळे सगळे येणार आहेत. तर तुम्ही नक्की या सगळ्यांनी आवर्जून. आणि अजून आमची आता तयारी चालू आहे आणि येस, ही जी तयारी कशी चालू आहे ती देखील तुम्हाला हळूहळू पाहायला मिळेलच, हो ना?
हो, नक्कीच नक्कीच. हो,
या मागच्या वर्षी तुम्ही नाचला वगैरे नव्हतात नाही का?
मी यावर्षी नाचणार नाही. <laughs> यावर्षी रंजिता परफॉर्म करणार आहे. रंजिता ही वेगळ्याच रोलमध्ये दिसणार आहे तुम्हाला आणि ते पण सरप्राईज आहे.
ते पण सरप्राईज आहे. ते आता जेवायला बसूया आपण.
हा
चल ताई, कसं आहे जेवण?
अप्रतिम, खूप छान, खूप छान.
आवडलं?
प्रत्येक वेळेला आम्ही येतो तेव्हा हे भरलेलं पापलेट असतं आणि इतकं सुंदर आणि छान केलं आहे. हे मुशीचं कालवण मी पहिल्यांदाच खाल्लं आहे, पण अप्रतिम, खूपच छान झालं.
मुशीचं कालवण.
मला असं वाटतं तुम्ही प्रत्येकाने रंजिताला फोन करून इथे जेवायला यावं. <laughs> इतकं सुंदर तिने केलंय सगळं. ओवी अजिबात जेवत नाहीये. हो की हो का?
जेवते ना, जेवते.
हा ओवी, पक्का जेवतीये?
हा जेवते मी.
जेव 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 जेव.
आवडलं. आणि तिने आम्हाला सांगितलंय तुम्ही सगळं संपवायचं.
हो ना ओवी, कसं आहे जेवण?
मस्त आहे.
आवडलं?
आवडला.
मी पण बसू आता तुझ्या बाजूला मांडी घालून जेवायला.
जेवून घ्या तुम्ही पण.
जेवण घेऊ. चला आता मी पण बसते. ओवी गप्पा मारते हॉलमध्ये बसून पाहुण्यांच्या सोबत, तोपर्यंत मी इथे बसून पटकन जेवून घेते. काय करताय सगळे, काय करताय? काय करताय?
शेतावर जाऊन आली आहे ती.
शेतावर जाऊन आली आहे ना, मग आता झोप आली तिला. किती काम केलं शेतात. नाही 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 का माझं बाळ ते नाही.
आणि प्रवीणाताईंनी बघा माझ्यासाठी काय आणलंय बघा.
<laughs> टोस्ट,
टोस्टचं पॅकेट आणलंय, चहा आणि टोस्ट चालू आहे आमचं.
चहा टोस्ट आणि
ताटगोळे,
ताडगोळे पण आणले, ताडगोळे सुद्धा आहेत.
रंजिताने मागवले ताटगोळे.
ताटगोळे खायचे तुला सोनू? काय खायचं? हसताय लगेच. लबाडा.
जॉईंट फॅमिलीचे किती फायदे आहेत, सगळे एकत्र अशी छान.
सगळे एकत्र असे छान ना बाबू.
बघ ना, इथे नाकात शेंबूड आहे,
अरे चल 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 ग माझ्या बाळाला चल.
खूप शेंबूड आहे यावाला नाकात.
हे आम्ही वैष्णोदेवीला गेलो होतो, तर तुमच्यासाठी ही छोटीशी प्रत आणली आहे आणि प्रसाद.
किती सुंदर आहे ताई, खूप छान.
बघ ना.
जय माता की.
जय माता दी.
जय माता.
आणि देवीचा आशीर्वाद माझ्या घरापर्यंत आला. आता तर अशी माझी इच्छा होती की मी कधी देवीचं दर्शन घेते, तर या फोटोच्या स्वरूपामध्ये ताई खरंच तुम्ही माझ्यासाठी हा देवीचा आशीर्वाद घेऊन आलात.
हो, वैष्णोदेवी तुझ्या घरी आली आहे.
पण कदाचित हो, ज्या दिवशी प्रथाचा जन्म होणार होता ना त्याच दिवशी ताई दुपारी आल्या होत्या आणि त्याच्यानंतर आज म्हणजे 9 महिने एक्झॅक्ट झालेले आहे.
हो.
त्याच रात्री तिला नेली ना पहाटे, ह्या आलेल्या त्याच रात्री.
हां हो, त्याच रात्री पहाटे नेले.
हा,
आणि सन्मान महाराष्ट्राचा 2023 पासूनचा माझा जो प्रवास सुरू झाला तो सुरूच आहे, तो पुन्हा थांबलाच नाही. म्हणजे ते माझ्यासाठी किती लकी ठरलं सन्मान महाराष्ट्राचा हा पुरस्कार खरंच.
आणि आमच्यासाठी Ranjita.
Thank you so much.
Thank you, thank you.
आणि ॲक्च्युली हा फक्त अवॉर्ड आम्ही रंजिताला दिला असं नाही, पण आपण म्हणतो ना त्याच्यानंतर एक फॅमिली, आमची एक एक्सटेंडेड फॅमिली, रंजिता, रोहन हे सगळे आता आमचे एक्सटेंडेड फॅमिली म्हणून झालेत. आणि येणारा सन्मान जो असेल तो हे तिकडे पाहुणे म्हणून नसतील तर परिवाराचा एक भाग म्हणून आमच्यासोबत असतील.